शहरामध्ये सनसनाटी ठरलेल्या आबा कांबळे खून खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायालयात संपली असून शुक्रवारी विशेष न्यायाधीश संगीता शिंदे यांनी या खून प्रकरणातील सातही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
Snow Music Studio.
सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे, रविराज दत्तात्रय शिंदे, अभिजित उर्फ गणेश चंद्रशेखर शिंदे, प्रशांत उर्फ आप्पा Pandurang Shinde, Nilesh Prakash Mahamuni, Tausif Gudulal Bijapure, Nitin उर्फ ईश्वर भालचंद्र खानोरे अशी जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत.
Snow Music Studio.
या थोडक्यात हकीकत अशी की सन दोन हजार चार मध्ये सुरेश उर्फ Gamma Abhimanyu Shinde यांचा मुलगा ऋतुराज शिंदे याचा खून आबा कांबळे व त्याचे साथीदारांनी घडवून आणला होता.
Snow Music Studio.
मुलाच्या खुनाचा बदला घेण्याच्या उद्देशाने दिनांक सात जुलै दोन हजार अठरा रोजी Suresh उर्फ गामा शिंदे वगैरे वर नमूद आरोपींनी मिळून आबा कांबळे याचा मोबाईल गल्ली येथे धारदार शस्त्राने खून केला.
Snow Music Studio.
अशा आशयाची फिर्याद फिर्यादी शुभम श्रीकांत धुळराव यांनी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती.
Snow Music Studio.
सदरचा खटला हा विशेष सत्र न्यायाधीश श्रीमती संगीता आर शिंदे यांच्या न्यायालयासमोर चालला. खटल्याकामी सरकार पक्षातर्फे एकूण अठ्ठावीस साक्षीदार तपासण्यात आले.
Snow Music Studio.
दिनांक सात ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सरकार पक्षातर्फे साक्षीदार क्रमांक एक यास तपासले होते. न्यायालयाने निकालाकरिता दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस अशी तारीख नेमली होती.
Snow Music Studio.
शुक्रवारी दुपारी एक वाजून दहा मिनिटाच्या सुमारास न्यायालयाने आरोपी व आरोपींच्या वकिलांसमोर निकालाचे वाचन केले. त्याप्रमाणे सर्व सातही आरोपींना भादवी कलम तीनशे दोन, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व शस्त्र कायदा कलम चार पंचवीस अन्वये दोषी धरले.
Snow Music Studio.
तर अनुसूचित जाती व जमाती प्रतिबंधक कायदा कलम तीन दोन व्ही ए अंतर्गत गुन्हा साबित झाला नसल्याचे मत नोंदवले.
Snow Music Studio.
त्यानंतर आरोपींचे वकिलांना शिक्षेबद्दल काही सांगायचे आहे का अशी विचारणा न्यायालयामार्फत करण्यात आली. शिक्षेबद्दल आरोपींतर्फे वकिलांनी असा युक्तिवाद केला की सदरची घटना ही दुर्मिळातली दुर्मिळ नाही.
Snow Music Studio.
आरोपी नंबर एक व एक्क्याऐंशी वर्षाचे वयोवृद्ध इसम आहेत, तर काही आरोपींना लहान मुले व परिवाराची जबाबदारी आहे, त्यामुळे कमीत कमी शिक्षा देण्यात यावी. त्यावर सरकारतर्फे असा युक्तिवाद करण्यात आला की मयत आबा कांबळे यांच्या शरीरावर अठ्ठावन्न बार असून त्याची निर्घृण हत्या केली आहे, त्यामुळे आरोपींना पंचवीस वर्षाची शिक्षा देण्यात यावी व आबा कांबळे याच्या पत्नीस नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक आरोपीने दोन लाख देण्याचा आदेश करण्यात यावा.
Snow Music Studio. Snow Music Studio.
तदनंतर आरोपीचे वकिलांनी सरकार पक्षातर्फे केलेल्या मागणीस विरोध केला व असा युक्तिवाद केला की पंचवीस वर्षाची शिक्षा द्यावी असे या स्टेजला म्हणता येणार नाही.
Snow Music Studio.
गुन्ह्यास फक्त शिक्षा, फाशी किंवा जन्मठेप अशीच तरतूद आहे. त्यामुळे पंचवीस वर्षे शिक्षेची मागणी करता येणार नाही. आरोपी हे गेल्या साडेपाच वर्षांपासून न्यायालयीन कोठडीत आहेत.
Snow Music Studio.
त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. सरकार पक्षाची मागणीप्रमाणे दोन लाख देण्याची आरोपींची ऐपत नाही.
Snow Music Studio.
दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने मध्यंतरानंतर निकाल दिला जाईल असे सांगितले. मध्यंतरानंतर न्यायालयाने आरोपींना भादवी कलम तीनशे दोन अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा व प्रत्येकी दहा हजार दंड, दंड न भरल्यास तीन महिन्यांचा कारावास, शस्त्र कायद्याअंतर्गत एक वर्षाची शिक्षा व प्रत्येकी पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिन्याचा कारावास तसेच भादवी कलम एकशे अठ्ठेचाळीस अंतर्गत एक वर्ष शिक्षा व प्रत्येकी दोन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिन्याची शिक्षा सुनावली.
Snow Music Studio. Snow Music Studio.
यात आरोपीतर्फे advocate Shrikant Jadhav, advocate Shashi Kulkarni, advocate Prashant Navgire, advocate Shiv Zurale, advocate Akash Dethe तर सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले.
Snow Music Studio.